फार वैताग आणलाय. दिवसभर कडाक्याचं ऊन पडलेलं असते आणि संध्याकाळी पाऊस पडतोय. अर्धी कपडे ओली ना अर्धी कपडे सुकलेली. मरू दे तिकडं. मी तर आजकालच्या पोरींना एकच सांगणार आहे, पोरीनो घरच्यांनी येळ दिलाय ना, मन भरून एन्जॉय करा, नाहीतर माझ्यासारखी हालत होईल, कुत्र्यासारखं काम करावं लागतंय. खरं सांगते, नवीन नवीन माझा नवरा हजार वेळा फोन करायचा, आता एक फोन केला तरी फोन उचलत नाही आणि एखादा उचलला पण त्याच्यावर पण म्हणतोय मी लय बिझी आहे, तसं मी लय रिकाम टेकडी आहे. मरू दे. ए डुक्कर तोंडाच्या, घरात जेवायला बनवलंय, जेवून घे. पोरग पण बापावरच गेलंय, मी खरं सांगते.
काकू, तुम्ही रील्स बनवता का?
हा, बनवते.
काय नाव तुमचं?
तुला काय करायचं मेल्या?
अहो, व्हिडिओ चालू आहे हो, दोन शब्दाची माहिती पाहिजे होती तुमच्याकडनं.
व्हिडिओ चालू आहे का?
हा.
बरं बरं, बोला ना.
नाव काय बोलले तुमचं?
तसं तर माझं नाव अर्चना आहे, पण मला प्रेमाने अर्चू म्हणतात.
अच्छा, किती वर्ष झाले तुमच्या लग्नाला?
तसं तर माझ्या लग्नाला बरेच वर्ष झालेत, पण दररोज भांडणं होतात त्याचं मरू द्या. तुम्ही तुमचं बोला ना.
खूप लहान दिसतो हो.
आ, माझं 14व्या वर्षातच लग्न झालंय ना, तसं मी लहानच आहे.
अच्छा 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 ठीक आहे, ठीक आहे. कुठे गेलते आता तुम्ही?
ये टेरेसवर कपडे वाळत घातली होती ना, ती आता घेऊन चालली आहे.
लग्नानंतर सगळ्या बायांचे हेच काम असते वाटते.
आता काय सांगायचं बाबा, माझं दुखणं कोणाला सांगायचं सांग बरं. लय डोक्याला ताणे, खरं सांगते.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे.
नवरा माझा डुक्कर तोंडाचा आहे.
अच्छा, राहू दे हो.
दररोज दारू पितोय, दररोज दारू पितोय, दररोज त्रास होतोय, खरं सांगते. अहो, पोरं माझ्या अशी उघड्यावर पडले, पण कोणाला सांगायचं, कोणाला सांगायचं?
ठीक आहे, ठीक आहे.
सासू माझी, सासू पण अशी
अहो, हे नका सांगू पण इथं.
नाही, ऐका माझं, सासूला दररोज
अहो, नका, राहू दे, राहू दे.
काय झालं? अहो मामा, तुम्ही काय? या या या. ही कोण? अच्छा, ही तीच का तुषार सोबत पळून गेलती? हॅलो, लवकर या, घरी पाहुणे आले. हॅलो, अहो कोणती घेणार, देशी का गावठी? गावठी का? बर बर. दादा, 1 किलो गावठी कोंबडीचं मटण द्या, माझ्या नवऱ्याला लय आवडतंय. डुक्कर तोंडाचा दररोजच मुत्ताड पिऊन येतोय, द्यायला चिकन, द्यायला मटण, घरभर भिकाला लागलंय मेल. वैताग आलाय हो, दररोजच पिऊन येतोय मेल्या. सासूला बोलायला गेलं तर सासू म्हणती माझ्या पोराला कशाला बोलती, माझ्या पोराला कशाला बोलती. जाऊ दे, काय बनवतोय आज भाजीला? वरण भात. कशाला वरण भात? आपलं गप खिचडी भात बनवायचं आणि त्यांच्या थोबड्यात घालायचं. यांना काही पडलेलं नसतंय आपलं, नाहीतर काय. हे काय तूर तूर वाजतंय डुक्कर तोंडाच. हॅलो, हा हा, अजून नाही नाही, बरोबर आहे तुझं. पिल्लू, बाळा, जानू असं बोललं पाहिजे, पण तू जिला समजून बोलतोयस ना ती मी नाही, कारण की तुझा रॉंग नंबर लागलाय. हा हा, माझं ऑलरेडी लग्न झालंय, मला 2 पोरं आहेत मेल्या. परत जर फोन केलास ना, याच फोन मध्ये घुसून तुझं नरडं दाबेन. ठेव फोन. टुक्कर तोंडाचा. तरीच म्हटलं माझ्या नवऱ्याला कधीपासनं माझ्यावर एवढं प्रेम वतू जायला लागलंय. पिल्लू बाळा,
ओ धरा, हे दळण दळून आणा. धरा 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 धरा. का?
काय नाही.
कशाचा विचार करायला?
परवा दिवशी नव्हतं मी दळण घेऊन गेलो, तेव्हा माझी जुनी मैत्रीण मला भेटली होती.
हां. मग?
ती मला म्हणत होती, काय करायला लागलास? म्हणलं काय नाही, दळण दळायला आलोय.
हां.
ती म्हणली, माझ्यासोबत लग्न केलं असतं तर मी तुला असले काम नसते सांगितले दळण दळून आणायची.
तशी म्हणली ती?
हम्म.
नाही नाही नाही, नका नका, ठेवा खाली.